कसं आहे माहिती आहे का, पावसाळा म्हणलं की फिरणं आलं आणि अनेकांना पावसाळ्यामध्ये फिरायची मोठी इच्छा असते. मग नेमकं कुठं जावा, काय जावा असा प्रश्न अनेकांना पडतो. तर नेहमीच्या ठिकाणी बरेच जण पावसाळ्यामध्ये फिरायला सुद्धा जातात, तर काही जण गोव्याला सुद्धा पावसाळ्यामध्ये फिरायला जातात. पण मात्र खरंच पावसाळ्यामध्ये गोव्याला फिरायला जाणं योग्य आहे का, त्याचे नेमके काय फायदे आहेत, काय तोटे आहेत, हेच आपलं सविस्तर या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता गोव्याला फिरायला जायचं म्हणलं तर अनेक जण गोव्याची निवड करतात, कारण की गोवा एक पर्यटन स्थळ आहे. तिथून देश विदेशातून मोठ्या प्रमाणात पर्यटक येत असतात. हो, हिवाळा काय, उन्हाळा काय, या दोन ऋतूमध्ये अनेक पर्यटक गोव्यामध्ये जात असतात. आता सगळ्यात पहिलं कारण म्हणजे गोव्याला आपण कशासाठी जातो, काय जातो हे काही वेगळं सांगायची गरज नाही. पण मात्र काही जण सहपरिवार सहकुटुंबसुद्धा गोव्यामध्ये जातात आणि त्या ठिकाणचे जे पर्यटन स्थळं आहेत त्या ठिकाणी भेट देतात, कारण की ऐतिहासिक असे पर्यटन स्थळं हे सुद्धा गोव्यामध्ये आहेत. पण मात्र काही जण गोव्याला कशासाठी जातात आणि त्याचं कारण ते स्पष्टपणे सांगतात की बाबा आम्हाला गोव्याला जाऊन पबमध्ये जायचं आहे, क्लबमध्ये जायचं आहे, डान्स त्या बारमध्ये जायचं आहे आणि एक मोठा आनंद घ्यायचा आहे, बीचवर नाचायचं आहे आणि पोट भरून दारू प्यायची, असं काही जण स्पष्टपणे सांगतात. तर काही जण लाजून लाजून न सांगता तिथं जातात आणि तिथं गेल्यानंतर हे सगळे कुटाणे करतात, असं आपलं अनेकांकडून समजलेलं आहे. पण मात्र पावसाळ्यामध्ये गोव्याला जाणं योग्य आहे का आणि त्या ठिकाणी काय फायदा होऊ शकतो, काय नुकसान होऊ शकतं, हेच आपलं या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. आता पावसाळा म्हणलं तर जून, जुलै, ऑगस्ट हा तीन महिने कालावधी मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो आणि गोव्याला समुद्रकिनारा असल्यामुळं गोव्यातसुद्धा मुसळधार पाऊस पडतो. मग पाऊस मोठ्या प्रमाणात पडत असल्यामुळं त्या ठिकाणी पावसाळ्यामध्ये गोव्याला पर्यटकांची संख्या कमी असते, गर्दी कमी असते. मग गर्दी कमी असल्यामुळं गोव्यातले जे हॉटेल्स आहेत, पब आहेत, क्लब आहेत यांचे जे किमती आहेत त्यासुद्धा कमी होतात. त्या ठिकाणी हॉटेलमध्ये रूम तुम्हाला अगदी स्वस्तात मस्त मिळू शकते. त्या ठिकाणी जेवणसुद्धा तुम्हाला स्वस्तात मस्त मिळतं. त्या ठिकाणी जी ड्रिंक आहे त्याचेसुद्धा भाव कमी झालेले असतात, म्हणजे भाव अगोदरच कमी आहेत, पण पण काही जण हॉटेलवाले याच्यावाले ते भाव जरा सीझनमध्ये जास्त जोर लावून मोठ्या प्रमाणात वाढवून देतात, ते मात्र एरवी मोठ्या प्रमाणात कमी झालेले असतात. आणि कॉम्पिटिशन कमी असल्यामुळं काही जण त्या ठिकाणी ड्रिंकसोबत स्नॅक्स वगैरे चकना हे सुद्धा फ्री देऊन एक मोठी स्कीम चालवतात आणि त्या ठिकाणी पार्ट्या, प प्ल पब, क्लब हे सुद्धा चालू असल्यामुळं ज्यांना फक्त हा एन्जॉय करायचा आहे ते या गोष्टीसाठी गोव्यामध्ये जाऊ शकतात. आता पावसाळा असल्यामुळं त्या ठिकाणी समुद्र खवळलेला असू शकतो, त्यामुळं बीचवर जाणं टाळलं पाहिजे. त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक असतात आणि इकडंच आधीच भिजल्यावर माणूस पावसामध्ये बीचवर कशाला जाईल. ज्यांना या गोष्टी करायच्या आहेत ते मात्र पावसाळ्यात त्या ठिकाणी जाऊ शकतात. आणि या व्यतिरिक्त गोव्यामधले जे ऐतिहासिक पर्यटन स्थळं आहेत ते सुद्धा जाऊन पाहू शकतात आणि एक मोठा आनंद घेऊ शकतात.
ट्रॅव्हलिंगचा खर्च असेल, हॉटेलचा खर्च असेल, याच्या किमती कमी असतात. हा एक मोठा फायदा आपल्याला पावसाळ्यामध्ये गोव्याबद्दल जाणवतो. आणि गोव्यामधलं जे निसर्गरम्य वातावरण आहे ते सुद्धा पाहू शकतात. पुन्हा त्या ठिकाणचे धबधबे असतील, शेतमळे असतील, हे पावसाळ्यामध्ये एकदम फुलून जातात. हिरवागार असा निसर्ग आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतो. आणि त्या ठिकाणचे जे काही स्पा सेंटर आहेत, मसाज पार्लर आहेत, याच्या किमतीसुद्धा मोठ्या प्रमाणात कमी झालेल्या असतात. गर्दी कमी असल्यामुळं ते स्वस्तात मस्त तुमची मसाज, मालिश जे काय म्हणा ते एकदम कमी किमतीमध्ये करून देतात. आणि ज्यांना हेच करायचं आहे ते पावसाळ्यातसुद्धा गोव्याला जाऊ शकतात. आता एवढे फायदे आपल्याला पावसाळ्यामध्ये गोव्यामधले दिसतात, पण मात्र काही नुकसान देखील आहेत. जर आपण नुकसानीचा विचार केला तर गोव्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असल्यामुळं आणि गोव्यामध्ये त्या ठिकाणी फिरायला गेल्यानंतर जर एकसारखा त्या ठिकाणी पाऊस सुरू राहिला तर पावसामध्ये नेमकं जायचं कसं, यायचं कसं, आपण जर भिजलो तर आपल्याला दुखणं तर येणार नाही ना, याचीसुद्धा काळजी घेतली पाहिजे. आणि जर पाऊस सुरू राहिला तर तुमचं भे फिरणं इकडं तिकडं अवघड होऊ शकतं, हे नुकसान त्या ठिकाणी एक होऊ शकतं. आणि मोठ्या प्रमाणात पाऊस चालू असल्यामुळं काही रिसॉर्ट आणि काही त्या ठिकाणचे पार्ट्या आहेत त्यासुद्धा रद्द केल्या जाऊ शकतात किंवा त्या ठिकाणी बंद असतात, अशीसुद्धा आपल्याला माहिती मिळते. आणि तिसरी माहिती म्हणजे मोठ्या प्रमाणात पाऊस, वारा आणि वादळ गिदळ असं काही जर आलं तर त्या ठिकाणी वीज पुरवठासुद्धा खंडित होऊ शकतो. आणि वीज पुरवठा खंडित झाला तर मग कशाची पार्टी करायची आणि कशाचं काय, जे चालू केलं आहे ते सुद्धा बंद व्हायचं, अशी वेळ त्या ठिकाणी येऊ शकते. मग हे नुकसान त्या ठिकाणी काही अशा पद्धतीनं होऊ शकतात. अशा पद्धतीनं गोव्यामध्ये जे कोणी आशा अपेक्षा घेऊन जातात आणि त्यांना जे करायचं ते त्यांच्यासाठी पावसाळ्यामध्ये होऊ शकतं. पण मात्र अशा पद्धतीनं लाईट असेल, पाऊस असेल, या गोष्टींचा सामना देखील त्या ठिकाणी करावा लागू शकतो. असे फायदे आणि तोटे आपल्याला सध्या तरी दोन दिसतात. पण मात्र ज्या पद्धतीनं या गोष्टी सोडून अनेक जण डोंगर, दऱ्या किंवा धबधबे, निसर्गरम्य वातावरण, डोंगराळ भागामध्ये फिरायला जातात, ते चांगलं आहे का गोवा चांगला आहे, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.